शहरातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्तीय हिरालाल चौधरी यांचा भाजप पक्षात प्रवेश. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटाला धक्का देत शिंदे गटाचे शहराचे नेते हिरालाल चौधरी यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्षप्रवेश केला. काय निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटात फूट पडल्याने येणाऱ्या नंदुरबार नगरपालिकेसाठी याचा परिणाम जाणवणार आहे. शिवसेना संजय गटातून भाजपात येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या वाढली असल्याने जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत याचा परिणाम जाणवणार आहे. तर शहरातील अनेक कार्यकर्ते आणि नेते देखील भाजपाच्या गोठ्यात आहेत, त्यामुळे याचा परिणाम नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीवर होण्याची देखील शक्यता व्यक्त केली जात आहे. हिरालाल चौधरी हे देखील अनेक वर्षांपासून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्ती मानले जात होते. मात्र चौधरी यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे भाजपात त्यांनी पक्षप्रवेश केला आहे.